आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्र खुश आहे. तसं तर जेवढे जेवढे मनोजदादांना जेवढे जेवढ्यांनी सपोर्ट केलाय का तेवढे खुशच आहेत. आणि ज्यांनी सपोर्ट केला नाही, ज्यांनी आपण मराठी असून सुद्धा दादांचं कधी स्टेटस सुद्धा ठेवलं नाही, त्यांना म्हणते जा कागदपत्र काढायला नंबर लावा तुमचा अगोदर. तुमचं ज्यांचं काहीच योगदान नसतं ना ते घ्यायला सर्वांच्या पुढं असतं, हे कधी बी लक्षात ठेवा. पण पाटलांच्या खांद्याला खांदा लावून जे बिचारे मुंबईमध्ये राहिले, खाण्यापिण्याची त्यांची दैन झाली, झोपण्याची दैन झाली, पावसात थांबले, त्यांना टॉयलेट बाथरूम सुद्धा बंद केले, त्यांच्यासाठी मी रोज गणपती बाप्पाला आणि साईबाबाला प्रार्थना करायची. अक्षरशः परवाच्या दिवशी तर मला असं रडायला येत होतं. न्यूज मधल्या ज्यांच्या हाल ऐकत होते ना मी, एवढं अवघड वाटत होतं ना मला खरंच. तर म्हणलं देवा गणपती बाप्पा म्हणलं ओ साई मला तू पाठीशी माझ्या तर हमेशा खंबीरपणे उभा राहतो साईबाबा म्हटलं. मनोजदादांचं गाराणं ऐक म्हटलं तू माझ्या माझ्या दोरे मी मनोजदादांसाठी प्रार्थना करते. साईबाबांनी माझं ऐकलं. आणि भुकणाऱ्यांना मनोजदादा ना येड्यात काढतोय, हैदराबाद गॅजेट बिजेट काय मिळत नसतं, आणलं ना वळून खेचून त्यांना लावावं कोणीतरी ठाचून ठाचून गुलाल आता, आणि असा कोचून कोचून घाला पेढे तोंडात, खा म्हणा आणलं. जे कोणी शेजारी पाजारी असेल ना ते भुकणारणीच, तिला बुडवा गुलालामध्ये आज, आणि तिला जेवायला फक्त पेढे द्या. भुक म्हणा आज कोणतीतरी नवीन आयडिया काढ म्हणा तिला भुकायला. जाऊ द्या, आज आनंदाचा दिवस आहे. गणपती बाप्पाने आणि साईबाबांनी सर्वांनी आपलं ऐकलेलं आहे. आणि खरंच जेवढे भावांनी खरंच खूप खूप अभिनंदन त्या भावांना जे मुंबईत जाऊन लढले. दोन वर्ष झालं भुकत होती पाटलांवर, दोन वर्ष झालं भुकत होती पाटलांवर, पण आमचीच आहे म्हणून म्हणून आमचीच आहे म्हणून म्हणून तिला तिला वाटत होतं कुणी कमजोर कमजोर कोणी नव्हतं हो. लोक म्हटले असते तुमचीच असून तुमचीलाच का म्हणून तुम्ही एक करतात म्हणून, म्हणून कोणीच काही केलं नाही. पण तिला वाटत होतं मीच लई मीच लई मीच लई हैदराबाद काय आ इतके हातपार केले तिने. ती पत्रकार बाईनी लांछन लावत होती, तिच्या सुद्धा साईडने बोलली ती, तिच्या सुद्धा साईडने बोलली ती. परत म्हणे प्यायला गेले का, हगायला गेले का, मुंबई घाण करायला गेले का, तर बघ गुलाल आणायला गेले ते गुलाल घेऊनच आले. जय शिवराय. सगळ्या भावांचा अभिनंदन.